नमस्कार, आपण पाहतात कडक बेधडक लाईव्ह.
Snow Music Studio.
अधिकृत उमेदवार बॅटिंग केली आणि खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचं, शाहू फुले आंबेडकरांचं आणि शेतकऱ्यांचा विचार घेऊन चालणाऱ्या पूजा मोरे या विचारावर उपस्थित बीडचे स्वराज्याचे अधिकृत उमेदवार माननीय कुंडलिक खांडे, इथं आमच्यावर आलेले स्वराज्याचे सरचिटणीस धनंजय जाधव, माननीय गजानन बंगाळे पाटील, स्वराज्याचे उपाध्यक्ष माननीय सर्व बंधू भगिनी, बराच वेळ झालेला आहे, मला पूर्ण कल्पना आहे. अनेक वक्त्यांनी अनेक विषय सविस्तर पद्धतीने आपल्या पुढे मांडलेले, म्हणून परत तेच तेच विषय मी निश्चित घेणार नाहीये. पण अनेक लोकांना हाच प्रश्न आहे, अनेक लोक संभ्रम आहेत संभ्रमात आहेत की स्वराज्य पक्षाची स्थापना का झाली, स्वराज्य पक्ष हे प्रस्थापित करायचं का डोक्यात आलं यांच्या. आणि हो, माझ्या पुढे सुद्धा हाच प्रश्न होता पूर्वी. सामान्य माणूस हा किती व्यथित झालेला आहे आणि म्हणून हे घाणेरडं राजकारण, हे गलिच्छ राजकारण कुठे पुसून टाकायचं असेल तर आपल्याला खऱ्या अर्थाने एक सुसंस्कृत महाराष्ट्र जर घडवायचं असेल तर आपल्याला स्वराज्याची निर्मिती ही होणंच गरजेची आहे आणि म्हणून या स्वराज्य पक्षाची स्थापना झाली. या पंच्याहत्तर वर्षात जर आपण जर पाहिलं तर इतकं गलिच्छ वातावरण, इतकं गलिच्छ राजकारण केव्हाच महाराष्ट्राने पाहिलं नाही. कोण कुठल्या पक्षात आहे आणि उद्या कुठल्या पक्षात जाणार ह्याची सुद्धा आपल्याला कल्पना नसते. दोन दोन शिवसेना, दोन दोन राष्ट्रवादी, हा काय प्रकार आहे?
मी बीड तालुक्यातील जेवढे गाव असतील, मी दोन दिवसापूर्वीच ताईला सगळ्या पदाधिकाऱ्यांची बैठक असेल, मिटिंग असेल आणि त्यांचे नंबर असतील दिलेले आहेत. ताई दोन तीन दिवसात त्या ठिकाणी दौरा देखील करतील आणि माझी जी काही शक्ती असेल ही मी या ठिकाणी सांगतो, ही पूजाताई मोरे यांच्या पाठीशी मी उभा करणार आहे. कारण की माझ्या राजकीय जीवनामध्ये माझ्या राजांनी असा प्रचंड विश्वास ठेवला.
मला देखील बीड विधानसभेमध्ये आता साडेआठ वाजल्या, अनेक मान्यवर बोलणार आहेत, कारण की
आपल्या बीड विधानसभेचे खांडेभाऊ, आमच्या स्वाभिमानीचे सर्व पदाधिकारी, प्रहार.
हा विजय पूजाताईचा कोणी रोखू शकत नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे भावांनो. भयान परिस्थिती आहे की आमच्या शेतकऱ्याचे हे आले, निवडणुका येतील, निवडणुका जातील, पण आज माझ्या बापाचा घामाच्या दामाचा प्रश्न आहे. पूजाताई मोरेंना मी सात वर्षापासून चळवळीचं काम करतोय, कारण ही शेतकऱ्याची.
छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, धनंजयजी जाधव या म्हणजे ही लोक जे आहेत, हे लोक खऱ्या अर्थाने ही.